बघा, यामध्ये पुढचा भाग असा आहे, मी तुम्हाला काही ठराविक उदाहरणं देईल, मग तुम्ही सांगणार ते कोणत्या प्रकारच्या लिंगामध्ये जातं. काही शब्द आपण घेऊया, चला ओळखा पाहू. <clears throat> शब्द आहे माळी, तर याला स्त्रीलिंग बनवा, बनवा स्त्रीलिंग सांगा. माळीचा स्त्रीलिंग काय होईल? माळीन. काय होईल? माळीन. मग लिहायचं माळीन. तुम्हाला परीक्षेमध्ये असंच विचारलं जाणार, या शब्दाचं स्त्रीलिंग शब्द शोधा, खाली पर्याय असतील, मग माळीन टिक करायचं त्याला, माळीन. मग शब्द आहे देव, तर मग देव स्त्रीलिंगमध्ये आपण काय म्हणतो? देवी. देवी, देवी. शब्द आहे तरुण, शब्द आहे तरुण, तरुणी. काय होणार आहे त्याचा स्त्रीलिंग? तरुणी. शाबाश. शब्द आहे कोकिळ, त्याचा स्त्रीलिंग काय होईल मग? हा, कोकिळ, कोकिळा, बरोबर आहे का? कोकिळा म्हणतो की नाही आपण? हा, कोकिळा म्हणतो. मग कोकिळ असेल तर कोकिळा, आणि जर कोकिळा दिलेला असेल तर तुम्हाला खाली ऑप्शन दिलेले असतात आणि याच्याशी संबंधित जोडी ओळखा असं विचारतात, हा ना. लिंग ओळखा वगैरे नाही जरी विचारलं, फक्त विचारलं याच्याशी संबंधित जोडी ओळखा, खाली दिलेलं असतं काही ऑप्शन, त्यामध्ये मग कोकिळ हा शब्द आला की समजायचं हा कोकिळाचा कोकिळ, कोकिळा हा स्त्रीलिंग आहे तर त्याचा पुल्लिंग काय होईल? कोकिळ, असा ओळखायचा. लागलीच पहा, शिक्षक सांगा, हा सामील व्हा, शिक्षक, शाबास, शिक्षिका.
शिक्षक शिक्षिका.
पुढे प्रश्न आहे सासरा, सासराचा काय होतो?
सासू.
सासू, है ना, सासू होतो. नंतर आहे कुत्रा, कुत्राचा स्त्रीलिंग, शाबाश, कुत्री.
कुत्री.
बर, नंतर आहे पाटील, याचा स्त्रीलिंग सांगा. पाटीलचा स्त्रीलिंग पाटलीन, पाटलीनबाई म्हणतो ना, हा शाबाश, पाटलीनबाई, पाटलीन असं ओळखायचं. नंतर आहे चिमणा, चिमणी, सोपा आहे, चिमणा, चिमणी.
चिमणी.
परत पुन्हा बघा, नंतर आहे कोळीन. कोळीन कोळीन. हा पहा, हे सगळे शब्द काय व्हायला? पुल्लिंग, आणि इकडचे स्त्रीलिंग व्हायला. मग आपण इथे करू ना असं पुल्लिंग आणि इथे काय आहे? स्त्रीलिंग, है ना. ली म्हणजे लिंग असं करूया, ली म्हणजे लिंग. आणि मग हे आपण याला अशा प्रकारे यांच्या जोड्या लिहितोय, पुल्लिंग आणि स्त्रीलिंग. चला पुढे जाऊया. सांगा गायक, हम्म गायक स्त्रीलिंग काय होते? गायिका.
गायिका.
शाबाश, गायिका. गायक गायिका. राजा चा स्त्रीलिंग राणी.
राणी.
बर, पतीचा स्त्रीलिंग पत्नी. शाबाश, पतीचा पत्नी. मग गवळीचा स्त्रीलिंग, गवळी म्हणजे काय बरं? जो आपल्या घरी दूध घालतो, दूध आणतो का नाही?
गवळी.
दूध दूध घेऊन येतो का नाही? तुमच्या घरी दूध घेऊन येणार एखादा मामा असेल ना, है ना, तुम्ही त्याला मामा बिमा काहीतरी म्हणत असाल, तर तो जो दूध घालणारा व्यक्ती असतो तो गवळी असतो. मग त्याची बायको गवळण. हा, गवळण, गवळण, गवळीण नाही, गवळण.
गवळी.
<clears throat> बरं, आजोबा असेल तर मग हा, आजोबाचा स्त्रीलिंग आजी.
आजी. आजी.
आजी नाही, आजी.
आजी.
लेखकचा स्त्रीलिंग
लेखिका.
हा, लेखक लेखिका. बर, नंतर आहे बालकचा स्त्रीलिंग बालिका.
बालिका.
बरोबर आहे की नाही? है ना. बालिका दिवस तीन जानेवारी.
हम्म.
हा, बालकचा स्त्रीलिंग बालिका. आणखी एक शेवटचा बस बसवतो आपण याच्यामध्ये, तो आहे वाघचा स्त्रीलिंग काय होतो मग?
वाघीण.
वाघीण, है ना. म्हातारे माणसं म्हणतात ना की त्यांची जर लेक घरी आली तर ती म्हणते माझी वाघीण आली, आणि तिला अशी चोंभाळते. ठीक आहे ना. मग अशा प्रकारे वाघीण हा शब्द चुकला आहे लिहिण्यामध्ये, वेलांटी इकडनं पाहिजे. वाघचा वाघीण, है ना, दीर्घ हा पाहिजे. चला अशा प्रकारे याला लिहून घ्या.